यड्रावचे नाव संपूर्ण देशभरात. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर. यड्राव येथे आमदार यड्रावकर यांचा सत्कार. यड्राव गावचं नाव आता देशभरात प्रसिद्ध झालं असून मंत्रालयातील कक्षात आणि दिल्ली येथील एका मोठ्या कार्यालयात यड्रावकर नावाची पाटी लावली गेली आहे. यामुळे यड्रावचं नाव संपूर्ण देशभर गाजलं आहे. गावच्या सर्वांगीण विकासासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च केला गेला असून यामुळे गावचा चेहरा मोहरा बदलला आहे. या बदलामुळे आम्हाला गर्व असल्याचं प्रतिपादन माजी राज्यमंत्री आणि आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी व्यक्त केले.
यड्राव येथे उरूस व यात्रानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या भव्य नागरी सत्कार सोहळा उत्साहात पार पडला. यावेळी ते बोलत होते. प्रारंभी शिरोळ पंचायत समितीचे माजी उपसभापती सत्येंद्र राजे नाईक निंबाळकर, पार्वती औद्योगिक वसाहतीचे संचालक महावीर पाटील, माजी सरपंच सरदार सुतार, जिल्हा सूतगिरणीचे प्रकाश अकिवाटे, सरपंच कुणालसिंह नाईक निंबाळकर, ग्रामपंचायत सदस्य बाबासो राजमाने, शिवाजी दळवी आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, यड्राव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.